आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
तळसंदे येथील श्री ज्योतिर्लिंग शिक्षण संस्थेच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना झालेल्या अमानुष मारहाणीच्या प्रकरणावर जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी तात्काळ भेट, जबाबदारावर गुन्हे दाखल करण्याची मागणी. तळसंदे तालुका हातकणंगले येथील श्री ज्योतिर्लिंग शिक्षण संस्थेच्या निवासी शाळेतील वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांनी अमानुष पद्धतीने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच जिल्हाभरात संतापाची लाट उसळली. या घटनेची गंभीर दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी रविकिरण इंगोले आणि सहकाऱ्यांसह तात्काळ संस्थेला भेट दिली. त्यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरत जबाबदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. संस्था चालकाकडून मिळालेल्या माहितीनुसार हा प्रकार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडला होता. घटनेनंतर संबंधित रेक्टरला नि- निलंबित करण्यात आले असून मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही संस्थेतून निलंबित केल्याचे सांगण्यात आले. मात्र जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी या कारवाईवर समाधान न दर्शवता संबंधित नराधम विद्यार्थ्यावर तात्काळ गुन्हे दाखल न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शांत बसणार नाही असा इशारा दिला. यानंतर संस्थेकडून लेखी उत्तर देण्यात आले. संस्थेने नजरचुकीमुळे उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत संबंधित विद्यार्थ्यावर गुन्हे दाखल करण्यासंबंधीचे पत्र पोलीस स्टेशन तसेच पोलीस प्रमुखांना सुपूर्द केले. यावेळी संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, भानुदास पाटील, काका पाटील, संतोष भोसले, श्रीकांत निकम, अमोल मोहिते, ऋषिकेश दबडे, राजू कुंभार आदी उपस्थित होते. केबी न्यूज हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे.